एक 2-3 दिवसापूर्वी आमची मिटिंग झाली आणि त्या माध्यमातून खरं तर प्रसन्न अण्णांनी हा विषय मला माझ्या कानावर घातला की आपल्याला जर आपली संघटनेची सुरुवात करायची असेल, आपल्या कामाची सुरुवात करायची असेल, शिवसेना 80% राजकारण आणि 20% समाजकारण म्हणून सातत्याने काम करते. मग बाळासाहेब ठाकरे असतील, आनंद दिघे साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा ही सगळी खालची मंडळी सुद्धा असतील, आपण सगळे मंडळी हे समाजाविषयीची प्रश्न घेऊन आपण सातत्याने भांडतो. राजकारण हा पार्ट वेगळा आहे, तो 20% करणंच आहे, कारण राजकारण केल्याशिवाय सामाजिक प्रश्नांना आपल्याला त्यामधून जे निवड हे द्यायचं, न्याय द्यायचा आहे तो आपण देऊ शकत नाही. आणि त्या माध्यमातून ह्या सगळ्या मंडळींनी जे आपल्याला मार्गदर्शन केलंय, त्यांच्या प्रगत त्यांनी जे आपल्या पुढं समोर ठेवले आव्हान, त्या माध्यमातून आपण सातत्याने काम करत असतो. आणि आजही एक सामाजिक प्रश्न होऊ घातलाय, सामाजिक प्रश्नच आहे, कारण कला केंद्राच्या माध्यमातून ज्या ज्या कुटुंबांची वाताहत झाली, आमच्या नारायणगाव परिसरामध्ये अशी खूप सारी कुटुंब तुम्हाला नारायणगाव आणि पिंपळवंडी दोन्ही गावांच्या मध्ये दोन्ही कला केंद्र आहे. मला खरं तर प्रश्न पत्रकारांनी सुद्धा विचारले की त्या दोन प्रश्न त्यांचं काय, परंतु मला वाटतं आत्ता जे नवीन होऊ घातलंय तो विषय आता आपल्याला सध्या महत्वाचा आहे. आणि त्या विषयावर तुम्ही सगळेजण संघटित असाल तर आम्ही ही सगळी व्यासपीठावरची मंडळी ही सातत्याने तुमच्या बरोबर उभं राहणार, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणार, तुमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये भाग घेणार. आणि हा प्रश्न जोपर्यंत धसास लागत नाही तोपर्यंत तुमच्या बरोबर तुमची यत्किंचित साथ आम्ही कोणी सोडणार नाही. मी आज तुम्हाला शिवसेना तालुका प्रमुख म्हणून सांगत असताना खरं तर या बाबतीत शरददादांचा सुद्धा मी त्यांच्याकडून सुद्धा मी त्यांना पहिलं त्यांच्या कानावर विषय घातला होता, दादा असा असा विषय आहे, आपल्याला त्या प्रश्नावर आवाज उठवावा लागेल. ते म्हटले निश्चित स्वरूपात या प्रश्नावर आपल्याला आवाज उठवायचाच आहे. मी आज इथं अनुपस्थित आहे, परंतु मी आल्यानंतर आणि मी जरी अनुपस्थित असलो तरी प्रशासनाला सांगून जो आपण काल एक साधं निवेदन आपण दिलं आणि त्या साध्या निवेदनाच्या माध्यमातून आपल्याला काल तात्पुरती बंदी आपल्याला मिळाली. खरं तर तात्पुरती बंदी यासाठी म्हणत, हा लढा उभारत असताना आपल्याला दोन पातळीवर हा लढा उभा राहावा लागेल. एकतर आपल्याला रस्त्यावर उतरून लढा उभा राहावा लागेल आणि दुसरं मात्र कागदोपत्री सुद्धा आपल्याला ह्या सगळ्यांच्या बाबतीत त्या ज्या काही गोष्टी असतील त्या पूर्ण कराव्या लागतील आणि मग खरं तर आपल्याला हे यश येणार आहे. आणि म्हणून माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना हीच आहे की जसं तुम्ही आत्ता संघटित आहात, हे दोन विषय आपण मांडत असताना मी संदीप भाऊ उत्तरजे आणि सुरेश जीवानी ह्या दोघांचं सुद्धा मनापासूनचं स्वागत करतो, मनापासूनचा आभार व्यक्त करतो की त्यांनी हा विषय तालुकाभर नेला. पंकज भाऊ, कारण यांनी आधीच गावात येऊन या सगळ्या महिलांच्या, तुमच्या तरुणांच्या, गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि खरोखर प्रशासनाला आपण त्या दिवशी जेव्हा तहसीलदार साहेबांबरोबर मिटिंग केली त्यावेळेस तहसीलदार साहेबांना सुद्धा या सगळ्या गोष्टींची जाणीव पहिलीच झालेली होती. म्हणजे आपण काम तर सुरुवात केलंय, आपल्याला इथपर्यंत जोपर्यंत ज्यांना प्रशासनाला आपल्याला जी भावना आपली होती तिथपर्यंत पोहोचली, परंतु जी भावना हीच भावना आपल्याला अजून लोकप्रतिनिधी असतील, वरती आपल्याला जिल्हा स्तरावर काही गोष्टी कराव्या लागतील, काही मंत्रिमंडळाच्या स्वरूपावर सुद्धा कराव्या लागल्या तर तिथपर्यंत सुद्धा जायची आपली तयारी असली पाहिजे. परंतु त्यासाठी मात्र आपल्या सगळ्या नागरिकांचा सहभाग हा अत्यंत गरजेचा आहे. आपण सगळे एकजुटीने राहिलो तर आपण ह्या प्रश्नाला 100% न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. अर्थात त्यासाठी तुमची सगळ्यांची साथ असणं खूप सारी गरजेची आहे. कारण गावात आजूबाजूच्या ग्रामसभा झाल्या, आपल्या गावची ग्रामसभा होत नाही. का होत नाही मला अजून माहिती नाही. मला वाटतं 10 तारखेला ग्रामसभा लावली असं कळतंय, बरोबर आहे का? ग्रामसभा लागत नसल तर तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सगळ्यांनी बसलं पाहिजे आणि ग्रामसभा लावून घेतली पाहिजे. मी परत तुम्हाला सांगतोय, या गोष्टी सहज शक्य होणार नाही. ज्या ज्या वेळेस तुम्हाला आक्रमकपणे सगळी एवढी लोक जर एकत्र असतील तर कोणालाही तो निर्णय घ्यावाच लागणार आहे. म्हणून जर ग्रामसभा लागत नसल तर ती ग्रामसभा पहिली लावून घेतली पाहिजे. नसल लागत तरी सुद्धा तर तहसीलदाराकडे जायला पाहिजे की आमच्या गावची ग्रामसभा होत नाही. अर्थात 15 ऑगस्टला आपल्याला ती ग्रामसभा घ्यावीच लागणार आहे, ती कंपल्सरीच आहे. पण त्याच्या आधी एक विशेष ग्रामसभा याच्यासाठी मला वाटतं लावावी. एक मिनिट झाली नाही, कोणाला दिले? ग्रामसेवकांना निवेदन देत असताना बीडीओंना पण एक निवेदन द्या, त्यांच्याकडे उद्याच्या उद्या तो पाठपुरावा करा की आमच्या गावात 1 मेची ग्रामसभा झाली नाही, आम्ही आता मागणी करतोय त्या ग्रामसभेचं निवेदन आमचं तुम्ही तुमच्या स्तरावर सांगून ग्रामसेवकाला लावायला लावा, की जेणेकरून या ग्रामसभेमध्ये आपल्याला बहुमताने हा ठराव घ्यावा लागेल. कारण ग्रामसभे एवढं महत्व तुमच्या आमच्या मासिक सभांना सुद्धा नाही आणि सरपंच भाऊसाहेब यांना सुद्धा नाही. ग्रामसभेने एकदा ठरवलं तर हा विषय आपल्याला सोपा होणार आहे. आणि माझी विनंती हीच आहे की सर्वप्रथम कायदेशीर मार्गाने आपण लढलं पाहिजे, बरोबर ना? नाही कायदेशीर मार्गाने झालं तर आपल्याला अनेक मार्ग आहे, ते काय आपल्याला नवीन नाही.
मी माझ्या गावात असं अनेक वेळा केलंय की कायदेशीर मार्गाने नसेल तर छत्रपतींनी आपल्याला गनिमी गावा शिकवलंय, शिकवलंय ना? मग गनिमी गावा आपल्याला आहेच, परंतु जोपर्यंत कायदेशीर मार्गाने होत नाही तोपर्यंत झालं तर ठीक, प्रशासनाला जाग आली तर ठीक. प्रशासनाला मी कायम म्हणतो, बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला कायम सांगितलं, तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळाला पाहिजे, पण तो न्याय मिळाला पाहिजे. मी अधिकच काही बोलणार नाही. आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात. जयेशच्या बाबतीत तुमची भावना, तुमची प्रेरणा, जयेशचं सुद्धा तुमच्या वतीचं प्रेम, या दोन्ही गोष्टींनी सगळी शक्य आहे. आणि म्हणून आज जयेशला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना जर काही करायचं, आता एक पाण्याचा विषय पंकज भाऊंनी मांडला, एक थोडासा विषय माझ्या आवडीचा विषय आहे. पंकज भाऊ, झाडं लावली पाहिजेत, पाणी आपोआप जिरणार. मान्य आहे ना तुम्हाला? आपण आजपर्यंत तेच शिकलोय. आपल्या पठार भागावर अधिकची झाडं आपण लावायचा प्रयत्न करू की जेणेकरून हा प्रश्न पाण्याचा, पंकज भाऊ टँकर देतात, शासन टँकर पाठवील, पण आपण स्वयंस्फूर्तीने जेव्हा झाडं लावू, आज आपली एवढी सगळी तरुण मंडळी यांनी एक एक झाड लावलं तर 100-200 झाडं सहज यावर्षी जगतात. नुसतं लावून उपयोग नाही होणार, ती जगवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. शिवसेना त्याही बाबतीत तुमच्याबरोबर असणार आहे, हा शब्द मी देतो. आणि पुन्हा एकदा जयेश भाऊंना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.